कोल्हापूर जिल्ह्यातील पोलीस भरती प्रक्रिया एकोणीस जूनपासून सुरू होणार आहे. यासाठी जिल्ह्यातील एकशे चोपन्न अंमलदार आणि चालक पदासाठी एकूण बारा हजार उमेदवारांनी अर्ज दाखल केलेत. पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर नऊ दिवस ही प्रक्रिया सुरू राहणार असून ही भरती पूर्णपणे पारदर्शक पद्धतीनं होणार आहे. उमेदवारांनी कोणत्याही आमिषाला बळी पडू नये असं आवाहन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी केलंय.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पोलीस शिपाई आणि पोलीस शिपाई चालक अशी एकूण एकशे चोपन्न पदांसाठी दिनांक एकोणावीस जूनपासून ही भरती प्रक्रिया सुरू होईल. सुरुवातीला जे ग्राउंडचे इव्हेंट आहेत, मैदानी चाचणी ती पार पडेल. एकोणीस तारखेपासून तर सत्तावीस तारखेपर्यंत अशी चाचणी घेण्याचं नियोजन आहे. यावर्षी एकशे चोपन्न जागांसाठी साधारण बारा हजार उमेदवारांनी अर्ज कोल्हापूर जिल्हा पोलीस भरतीसाठी केलेले आहेत. दर दिवशी एक हजार चारशे उमेदवार अशी नऊ दिवसामध्ये संपूर्ण भरती प्रक्रिया राबवण्याचं नियोजन जिल्हा पोलीस दलातर्फे करण्यात आलेलं आहे. संपूर्ण भरती प्रक्रियेमध्ये फेस रेकग्निशन कॅमेरे, बायोमेट्रिक सिस्टीमद्वारेच उमेदवारांना प्रवेश दिला जाईल. त्या व्यतिरिक्त ज्या मैदानी चाचण्या आहेत त्या ठिकाणी कॅमेरासमोरच हे सदर मैदानी चाचणी घेण्यात येईल. त्याचबरोबर सोळाशे मीटर, आठशे मीटर आणि शंभर मीटर या इव्हेंटसाठी आर एफ आय डी टॅगचा वापर पोलीस दलातर्फे करण्यात येणार आहे, जेणेकरून प्रत्येक उमेदवाराची मैदानी चाचणीची अचूक वेळ ही नोंदवली जाईल आणि त्याच्यामध्ये कुठलीही अडचण उमेदवाराला निर्माण होणार नाही. या माध्यमातून मी सर्व उमेदवारांना देखील आवाहन करतो की जिल्हा पोलीस दलातर्फे राबविण्यात येणारी पोलीस भरती प्रक्रिया ही अत्यंत पारदर्शक आहे. भरतीविषयी जर आपल्याला कोणी काही आमिष दाखवत असेल किंवा चुकीच्या गोष्टी सांगत असेल तर आपण तात्काळ नजीकचं पोलीस स्टेशन किंवा पोलीस नियंत्रण कक्ष किंवा पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्याशी संपर्क करावा व कुठल्याही आमिषाला उमेदवारांनी बळी पडू नये. मेरिटनुसारच उमेदवाराच्या भरती प्रक्रिये पूर्णपणे पार पडेल.
ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र पोलीस, railway police, jail police, राज्य राखीव police, excise police, driver police, bandsman police, तर विद्यार्थी मित्रांनो पोलीस खात्यामध्ये जायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांना लेखी लेखी पेपर काढायचा असेल तर लेखीचा कमी कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करायचा असेल, याच वर्षी भरती व्हायचं असेल, त्या विद्यार्थ्यांसाठी लेखीसाठी फेमस असणारा क्लास आहे. लेखीची शंभर टक्के हमी देणारा क्लास आहे. येथे तुम्हाला लेखीबरोबर फिजिकलचं परिपूर्ण मार्गदर्शन दिलं जातं. अत्यंत कमी फीमध्ये शंभर टक्के रिझल्ट देणारी संस्था आहे. विद्यार्थी मित्रांनो, खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून माहिती घ्यायची आहे तुम्हाला आणि पोलीस बनण्याचं स्वप्न विद्यार्थी मित्रांनो तुमचं साकार होणार आहे. ओके, त्यामुळं जो काही नंबर आहे, कोल्हापूरमध्ये क्लास आहे विद्यार्थी मित्रांनो, लेखीसाठी फेमस आहे. अत्यंत कमी फीमध्ये विद्यार्थी मित्रांनो मुलामुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय आहे. ओके, जो काय हा नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून क्लास जॉईन करू शकता आणि जे लेखीचं जे काय पेपर आहे तो तुम्ही काढू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना जी काही माहिती आहे ती मिळत जाईल. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.